जसे की आपल्या सर्वांनाच माहिती आहे वन विभागातील वनमजूर या पदासाठी बारा पेक्षा जास्त जागा रिक्त असल्याची माहिती समोर आलेली आहे आणि या सर्व पदांची जी भरती आहे दोन हजार चोवीस मध्ये होण्याची दाट शक्यता असणार आहे आणि येत्या एक ते दोन महिन्यामध्ये ही जाहिरात आलेली बघण्यासाठी बेटर असा एक आपला अंदाज आहे तर त्यानुसार वनमजूर या पदाविषयी अतिशय महत्वाची माहिती तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमाने मी देणार आहे तर त्यासाठी नक्कीच व्हिडिओला पूर्ण बघा तर यामध्ये महत्वाचं काय असणार आहे की वनमजूर हे जे पद भरलं जाणार आहे यावर्षी हे परमानंट नोकरीच्या माध्यमाने भरलं जाणार आहे यामधील सर्वात महत्वाचा प्रश्न जो विद्यार्थ्यांकडून विचारला जात आहे की वनमजुरी या पदाची इथून मागे परमानंट मध्ये भरती झाली आहे की नाही तर याचं उत्तर असणार आहे नाही या अगोदर कोणत्याही प्रकारची वनमजुरी या पदाची परमानंट मध्ये भरती झालेली नाहीये ही तात्पुरत्या स्वरूपामध्ये भरती व्हायची आणि जेव्हा जेव्हा काम लागल तेव्हा तेव्हा हे पद वनरक्षक किंवा वन विभागातील जे पण अधिकारी आहेत त्यांच्याद्वारे इथं भरली जायची आणि काम झाल्यानंतर ते पद पुन्हा सोडून द्यावं लागायचं परंतु याच वर्षी खूपच मोठी भरती येणार आहे बारा पेक्षा जास्त जागांसाठी वनमजूर या पदासाठी ही अतिशय महत्वाची बातमी असणार आहे आणि यामध्ये हे जे पद असणार आहे यासाठी शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे एज्युकेशन शिक्षण काय लागणार आहे याचे फायदे काय होणार आहे तुम्हाला यामध्ये काम कशामध्ये असणार आहे त्यामधील त्या, त्या महत्वाचे इथून मागचे जे पण जी आर आहे ते कोणकोणते आले होते नवीन जी आर नुसार आपल्याकडे माहिती आहे की नाही त्याविषयी संपूर्ण माहिती तुम्हाला भेटणारच आहे एकूण जागा तुम्हाला समजून आल्या बारा हजार त्यांचा आकडा आकडा आलेला पेक्षा जास्त जागा असण्याची दाट शक्यता असणार आहे आणि इतर जेवढे पण तुमच्या मनातील प्रश्न असतील त्या सर्व प्रश्नांची उत्तर तुम्हाला या एकाच व्हिडिओच्या माध्यमाने मी देण्याचा प्रयत्न करणार आहे तर सर्वात महत्वाचं म्हणजे आतापर्यंत वन खात्यामध्ये किती जागा रिक्त आहे ठीक आहे वन विभागामध्ये कोणकोणत्या पदासाठी किती जागा रिक्त आहेत आता वनरक्षक तुम्हाला सांगितलं वनरक्षक या पदासाठी आतापर्यंत आपल्याकडे जी पण माहिती जमा झालेली आहे त्यानुसार जर विचार केला तर सोळाशे एवढ्या जागा रिक्त आहेत ठीक आहे आता त्यानंतर वन वन मजूर ठीक आहे वनमजूर या पदासाठी आपल्याला सांगितलं बारा हजार जागांची माहिती इथे भेटलेली आहे बारा हजार जागा भरल्या जाणार आहे त्यानंतर पुढे जर म्हटलं तर वन सहाय्यक ठीक आहे वन सहाय्यक या पदाचा जर विचार केला तर त्यासाठी तीनशेच्या आसपास इथं जागा आपल्याला बघण्यासाठी भेटलेल्या आहेत या टोटल जागा जर म्हटलं तर आपल्याला इथं तेरा पेक्षा जास्त जागा इथं होत असल्याचं दिसत आहे तर वन खात्यामध्ये यावर्षी जास्तीत जास्त मोठी भरती येण्याची दाट शक्यता असणार आहे अशा प्रकारची जागांविषयी माहिती तुम्हाला एवढीच्या माध्यमाने समजून आली आतापर्यंत तीन पदांची माहिती आपल्याकडे इथं उपलब्ध झाली होती यापेक्षाही जास्त जागा असण्याची शक्यता असणार आहे परंतु कंपनी कन्फर्म जागा किती असणार आहे आपल्या अंदाजानुसार आर टी फाईल केली होती त्यानुसार आणि जेवढी पण माहिती आपल्याला इथे मिळत आहे त्यानुसार आतापर्यंत तेरा जा हजार पेक्षा जास्त जागा आपल्याला बघण्यासाठी भेटलेल्या आहेत आता जागांविषयी माहिती तुम्हाला समजून तर आलीच आहे परंतु वन मजूर या पदाविषयी जास्त विद्यार्थ्यांना माहिती नाही त्याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघूया यामध्ये सर्वप्रथम महत्वाचं म्हणजे एज वय किती असणार आहे या पदासाठी वयाची अट काय ठेवण्यात येणार आहे त्यासोबत शैक्षणिक पात्रता खूपच महत्वाचा मुद्दा आहे त्यावरती आपण बोलणार आहोत आता वयाचं जर म्हटलं तर आपल्या अंदाजानुसार कमीत कमी अठरा वर्ष लागणार आहे आणि जास्तीत जास्त तुम्हाला तीस ते पस्तीस वर्षापर्यंत अर्ज करता येणार आहे त्यासाठी तुमचं वय जास्त देखील असेल तरी तुम्ही वनमजूर या पदासाठी अर्ज करू शकता यामध्ये कॅटेगरी नुसार सूट असणार आहे आपल्या माहितीनुसार अठरा ते अठ्ठावीस वर्ष एवढी वयाची अट असणार आहे मागास वर्गीया मध्ये यामध्ये तीन ते पाच वर्षाची सूट असणार आहे त्यासोबत अजून आरक्षणाअंतर्गत येत असतील त्यांना पाच ते दहा वर्षाची सूट असणार आहे अशा प्रकारची इथं वयाची अट ठेवण्यात येणार आहे अशा प्रकारची माहिती आपल्याकडे आलेली आहे जेव्हा जाहिरात येईल यामध्ये काही बदल झाले तर सविस्तर माहिती आपल्याला एबीडी अकॅडमी या चॅनलवरती सर्वप्रथम दिली जाईल ठीक आहे तर एबीडी अकॅडमी या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर त्याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दे टाकून देतोय तिथून जाऊन तुम्ही सबस्क्राईब करून घ्या यामध्ये अजून एक महत्वाचं म्हणजे या चॅनल वरती वन विभागातील जेवढ्या पण पद भरती येणार आहेत त्यांचे सर्व क्लासेस फ्री मध्ये तुम्हाला देण्यात येणार आहे ठीक आहे सर्व क्लासेस फ्री मध्ये देण्यात येणार आहे त्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि इथून पुढे जेवढी पण महत्वाची माहिती असेल या चॅनल वरती तुम्हाला दिली जाईल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली लिंक त्यावरती जा सबस्क्राईब करून घ्या जेणेकरून जेवढे पण क्लासेस येतील ते तुम्ही फ्री मध्ये करू शकता आणि जाहिरात विषयी संपूर्ण माहिती लवकरात लवकर या चॅनल वरती तुम्ही मिळवू शकता तर बघा जो आपला पहिला प्रश्न होता की वयाची अट किती असू शकते तर आपल्या अंदाजानुसार अठरा ते अठ्ठावीस सर्वसाधारण विद्यार्थ्यांना इथं वयाची अट असू शकते आणि मागासवर्गीय आरक्षणानुसार जे पण विद्यार्थी त्यांना पाच ते दहा वर्षाची इथं सूट असू शकते म्हणजेच भरभरून त्यांना सूट असणार आहे आणि सर्वसाधारण अठरा ते अठ्ठावीस आपल्या अंदाजानुसार इथं वयाची अट असणार आहे आणि बाकी यामध्ये कोणत्याही प्रकारचे बदल झाले ते जाहिरात आल्यानंतर त्याविषयी संपूर्ण माहिती तुम्हाला आपण पुढील व्हिडिओच्या आहे त्यासाठी चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलीच आहे आता अजून एक प्रश्न येत होता त्याचं उत्तर मी पहिल्यांदीच देऊन टाकलेलं आहे की वनमजूर या पदाची मध्ये आता इथून मागे कधी भरती झाली होती का तर याचं उत्तर आहे नाही पहिल्यांदाच मध्ये इथे भरती होणार आहे आता यामध्ये कामे कोणकोणती करावी लागतात ठीक आहे वनमजूर या पदासाठी तुम्हाला कोणकोणती कामे असतात त्याविषयी सुद्धा पुढे आपण व्हिडिओमध्ये माहिती बघणारच आहोत यामध्ये वनमजूर या पदा साठी जर आपण काम केलं तर आपल्याला तीन वर्ष झाल्यानंतर एक सर्पिफिकेट सुद्धा भेटतं त्या सर्पिफिकेट चा फायदा तुम्ही कुठे घेऊ शकता त्याचं कुठे लागू होईल त्याविषयी माहिती आहे तर त्यासाठी नक्कीच बघा तर बघा या अगोदर चे जी आर जेवढी पण आहे वनमजुरी याविषयी जर माहिती द्यायचं म्हटलं तर जास्त काही जी आर आलेले नाहीये कारण ही परमनंट स्वरूपाची भरती नव्हती त्यासाठी वनमजूर या पदाची जास्तीत जास्त कमी जी आर आपल्याला बघण्यासाठी भेटतील यामध्ये फक्त जर म्हटलं तर वनमजूर ही जी कायम पदाची भरती नसून तात्पुरत्या स्वरूपामध्ये जेवढे पण जे, जे उमेदवार होते वनमजूर त्यांना जी पण पेमेंटची त्याविषयी काही महत्वाची जी आर आले होते पेमेंट कसं देण्यात येईल त्याविषयी काय माहिती आली होती त्यासोबत जर म्हटलं तर आपल्याला त्यांचा कालावधी किती ठेवायचा आहे त्या कालावधी विषयी काय महत्वाचे जी आर आले होते जास्त काय महत्वाचे जी आर नव्हते परंतु आता जर म्हटलं तर बारा हजारपेक्षा जास्त जागांसाठी याच वर्षी परमनंट म्हणजे वनमजूर या पदाची भरती होण्याचं समोर आलेलं आहे तर त्यासाठी आपल्या सर्वांसाठी ही अतिशय महत्वाची संधी असणार आहे वनमजुरी या पदासाठी अर्ज करण्यासाठी आता चला पुढे जर म्हटलं तर शैक्षणिक पात्रता काय असू शकते ठीक आहे शिक्षण किती असू शकते त्याविषयी माहिती आपण बघणार आहोत आता माझ्या अंदाजानुसार यासाठी कमीत कमी आठवी पास जरी असेल तरी तुम्ही अर्ज करू शकता तुम्ही दहावी पास असाल तरी अर्ज करू शकता आता यामध्ये शंभर टक्के मी सांगू शकत नाहीये परंतु जर म्हटलं तर आठवी पास उमेदवार देखील अर्ज करू शकता आणि दहावी पास सुद्धा अर्ज करू शकता आणि इथून पुढे जेवढे पण उमेदवार असतील ते सर्व अर्ज करू शकता महत्वाचं यामध्ये काय या असणार आहे दहावी पास ठीक आहे यावरती जर म्हटलं तर दहावी पास वरती भारतीय कारण परमनंट नोकरी असणार आहे आणि यामध्ये या जर असा विचार केला तर पुढे आपल्याला वनरक्षक झालं वन, वन सहायक झालं त्यांच्यासाठी एक सर्टिफिकेटानंतर तीन वर्ष आपण या वनमजूर या पदासाठी काम केलं की आपल्याला वनमजुराच सर्टिफिकेट मिळतं आणि यामध्ये जर इतर जे पदे आहेत वन विभागातील इतर जे पदे आहेत तर त्यांच्यासाठी आपल्याला पाच ते दहा आरक्षण इथे मिळतं या सर्टिफिकेट वरती जे तीन वर्षाचे सर्टिफिक्स जसं की आपलं पोलीस मध्ये पोलीस होमगार्ड ठीक आहे पोलीस साठी आपण जर कार्य केलं तीन वर्ष ते तर त्याचं आपल्याला सर्टिफिकेट पोलीस शिपाईसाठी किंवा पोलीस विभागातील ज्या भरती आहेत त्यामध्ये आपल्याला काही टक्के आरक्षण जे वन विभागातील वनमजूर जे पद आहे जर तुम्ही हे तीन वर्ष नोकरी केली तर यामध्ये तुम्हाला एक सर्टिफिकेट सुद्धा मिळणार आहे असा एक आपला अंदाज आहे आणि याचा अंदाजानुसार जर आपण विचार केला तर पाच ते दहा टक्के आपल्याला ज्या इतर जागा आहेत वनरक्ष झालं वन सहायक झालं किंवा वन विभागातील इतर जे पण वरिष्ठ लिपिक कनिष्ठ लिपिक आहे तर त्यांच्यासाठी आपल्याला इथं आरक्षण देखील मिळेल अशा प्रकारचा एक अंदाज आपल्याकडे समोर आलेला आहे मित्रांनो आणि त्यानुसार जर आपण विचार केला तर वन विभागातील वनमजूर हे पद अतिशय महत्वाचे समोर दिसत आहे आता यामध्ये महत्वाचं काय असणार आहे दहावी पास इथं कमीत कमी असेल दहावी पास च्या वरती शैक्षणिक पात्रता लागणार नाही माझ्या अंदाजानुसार नव्याण्णव टक्के सांगत आहे जे पण उमेदवार दहावी पास आहे ते या पदासाठी अर्ज करू शकता आठवी पास शक्यता काढू शकतात परंतु दहावी पास काढू शकतात नाही दहावी पास उमेदवार माझ्या अंदाजानुसार नव्याण्णव टक्के या पदासाठी अर्ज करू शकतो आता शैक्षणिक पात्रता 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 इथं प्रश्न संपून गेला शैक्षणिक शैक्षणिक काय असणार आहे तुम्हाला लागणार नाही त्यामुळे काळजी करू नका आता पुढे जर म्हटलं तर फायदे तुम्हाला सांगितलं सर्टिफिकेट याचं मिळतं ठीक आहे माझ्या अंदाजानुसार जर विचार केला तर तुम्हाला याचं सर्टिफिकेट दिलं जाईल तीन वर्षपेक्षा जास्त काम केलं तुम्हाला सर्टिफिकेट दिसू होतं आणि त्यानुसार वन विभागातील इतर जे पद आहे त्यांच्यासाठी जर तुम्ही अर्ज केला तर वन मजुरी या पदासाठी तुम्हाला पाच ते दहा टक्के आरक्षण इथं सूट दिली जाते ठीक आहे आरक्षणामध्ये सूट दिली जाते आणि त्यानुसार तुम्ही इतर नोकऱ्यांसाठी इथं अप्लाय केल्यानंतर तुम्हाला कॉम्पिटिशन जे आहे ते कमी झालेलं नक्कीच बघण्यासाठी भेटणार आहे तर बघा अशा प्रकारचे जेवढे पण महत्वाचे मुद्दे होते ते मी कव्हर करत आणलेले आहेत आता बघा पुढे जर महत्वाचं जर म्हटलं तर कामे कोण असणार आहे वनमजुरी या पदासाठी हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न विद्यार्थ्यांकडून विचारला जात होता ठीक आहे तर आपल्या अंदाजानुसार आणि इतर जेवढे पण मागील जी आर आहेत त्यानुसार माहिती मिळाल्यानुसार मी तुम्हाला ही माहिती देत आहे पुढे आपल्याला जाहिरात आल्यानंतर यामध्ये काही बदल झाले तर नक्कीच आपल्या चॅनलवरती तुम्हाला सर्वप्रथम सांगितले जाईल तर त्यासाठी चॅनलवरती पहिल्यांदा यायला असेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा जी बिल येते तिलाही क्लिक करा तर बघा मित्रांनो वन विभागातील वनमजुराचं काम आपल्याला करावं लागणार आहे म्हणजेच मजुरासारखं आपल्याला इथं काम थोडक्यात असणार आहे यामध्ये सर्वात महत्वाचा मुद्दा आणि सर्वात महत्वाचं काम म्हणजे वृक्ष लागवड हे असणार आहे वृक्ष लागवड आणि वृक्ष संरक्षण हे वनमजुराचं सर्वप्रथम महत्वाचं काम असणार आहे त्यानंतर वन संवर्धन झालं यामध्ये जर म्हटलं तर वनाचं रक्षण वनामध्ये काय आपत्ती आली तर त्याचं निवारण करणं वनामध्ये कोणत्याही प्रकारची अडचण आले तर त्यासाठी मदत करणं ठीक आहे या साईडची आपल्याला काम करावी लागणार आहे जे वन्यजीव आहे वन्य प्राणी आहे तर त्यांचं संरक्षण सोबत त्यांच्यासाठी काय महत्वाचे व्यवस्थापन असेल संवर्धन असेल तर हे काम तुम्हाला करावे लागणार आहे म्हणजेच आपल्याला हे जे जे सर्व काम आहेत आपल्याला हे कोण सांगणार आहे आपल्याकडून कोण करून घेणार आहे आपल्या अंतानुसार वनरक्षक हे जे आपलं पद आहे ठीक आहे वनरक्षक हा जो असणार आहे हे वनमजुरांकडून काम करून घेतलं घेणार आहे म्हणजे थोडक्यात जर म्हटलं तर हे वरच पद असणार आहे वनरक्षक आणि त्या खालील पद असणार आहे वनमजूर आणि वनमजुरांना हे सर्व काम करावं लागणार आहे वृक्ष लागवड वृक्षाचं व्यवस्थापन म्हणा वृक्षावरती ध्यान ठेवणं त्यांची जी वाढ आहे ती व्यवस्थित करून घेणं वन संवर्धन झालं वन्य प्राणी प्राणी जे आहे ते त्यांचं संवर्धन झालं व्यवस्थापन झालं हे सर्व वन मजुरामध्ये इथं मोडत आहेत मित्रांनो आणि इथे जेवढी पण कामांची माहिती आहे कशा प्रकारचे काम केले जातं कारण इथून मागे कोणत्या प्रकारची परमनंट मध्ये भरती झालेली नाहीये फर्स्ट टाइम परमनंट मध्ये तुम्हाला भरतीची इथे संधी भेटत आहे आपल्याकडे जशी जशी माहिती इथे मिळेल तशी तशी तुम्हाला मी पुढील व्हिडिओच्या माध्यमाने देण्याचा प्रयत्न करणार आहे इतर मागील जी नुसार हा दहा एप्रिलचा जी आहे आणि यामध्ये जर म्हटलं तर पगाराविषयी माहिती होती जेवढं पण पेमेंट असतं त्याच्याविषयी माहिती होती काही शासन निर्णय होते त्याविषयी माहिती दिलेली आहे जे की आपल्याला हे नवीन आता दोन हजार चोवीस नुसार जे जी आर येतील त्यानुसारच लागू होतील हे जुने झाले कारण जर म्हटलं तर ही परमनंट नोकरी नव्हती ठीक आहे यावर्षी परमनंट स्वरूपामध्ये ही पद भरली जाणार आहे तर अशा प्रकारची ही सर्व माहिती वनमजुरी या पदाविषयी मी तुम्हाला देऊन घेतलेली आहे आता जर म्हटलं तर आपण एक नवीन आरटीआय फाईल करणार आहोत यामध्ये वनमजुर या पदाची भरती कधीपर्यंत येऊ शकते जाहिरात कधीपर्यंत प्रसिद्ध होऊ शकते यामध्ये वयाची अट सोबत डायरेक्टली आर टी आय फाईल करून त्यामध्ये आपण वयाची अट शैक्षणिक पात्रता महत्वाचा प्रश्न त्यासोबत कामे कोण कौं कोणती ऑफिशियली जे पण आपल्याकडे उत्तर येईल ते आपण पुढील लुडू माध्यमाने देण्याचा प्रयत्न करणार आहे आणि इथं जेवढी पण माहिती असेल ते सर्वप्रथम आपल्याला एबीडी अकॅडमी या चॅनलवरती देण्याचा प्रयत्न करणार चॅनेल ची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये टाकून देते तिथून तुन तुम्ही भेट देऊ शकता आणि इतर कोणत्या प्रकारची भरतीची माहिती आली तर आपल्याला ऑफिशियल महाफॉरेस्ट किंवा महाराष्ट्र डॉट जी डॉट इन या वेबसाइट वरती दिली जाईल त्यावरती सर्व काही दिले जाते ठीक आहे आता यावरती जर मी तुम्हाला सांगितलं वन विभागातील जे वन मजूर पद आहे त्यासाठी वाय जट शैक्षणिक पात्रता आणि इतर माहिती आता या व्यतिरिक्त तुमचे जे पण प्रश्न असतील ते तुम्ही फक्त कमेंट बॉक्स मध्ये सांगा तुम्हाला काय करायचं कमेंट करायचे कमेंट तुम्ही केल्यानंतर जेवढे पण प्रश्न महत्वाचे असतील ते आपण पुढील व्हिडिओच्या त्या प्रश्नाची उत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहे आतापर्यंत विद्यार्थ्यांकडून जेवढे पण प्रश्न विचारले गेले त्याची माहिती आपण ऑनलाईन सर्च केली काही विभागांना आपण कॉल करून काही ऑफिसला कॉल करून त्यांच्याकडून जी पण माहिती आपण गोळा केली ती, के ती माहिती तुम्हाला इथे देण्याचा प्रयत्न केलेला आहे यामध्ये जागा वयाचे अट शैक्षणिक पात्रता आणि इतर कामे वगैरे कोणती असतात त्याविषयी माहिती तुम्हाला मी दिलेली आहे या व्यतिरिक्त अजून काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्स मध्ये सांगा तशी जाहिरात आल्यानंतर सर्वप्रथम चॅनलवरती माहिती भेटून जाईल चॅनलला सबस्क्राईब करायची बिल क्लिक करा या व्यतिरिक्त प्रश्न असेल तर कमेंट बॉक्स मध्ये सांगा भेटूया पुढील लोडू मध्ये जे हिंद जय महाराष्ट्र